सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना लाच मागितल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. वैभव साबळे यांनी अनेक पालिकांमध्ये भ्रष्टाचार केल्याचे आरोप साबळे यांच्यावरती होत आहेत. इस्लामपूर नगरपरिषदेमध्ये असताना वैभव साबळे यांची कारकीर्द वादग्रस्त असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. वैभव साबळे हे इस्लामपूर नगरपरिषदेला मुख्याधिकारी असताना इस्लामपूर नगरपरिषदेमधील पन्नास ठराव गायब केले असल्याचा आरोप शिवसेना पदाधिकारी घनश्याम जाधव यांनी वैभव साबळे यांच्यावरती केला.
जय महाराष्ट्र. मी घनश्याम जाधव, शिवसेना वाहतूक सेना जिल्हाप्रमुख, सांगली जिल्हा. सांगलीचे उपायुक्त वैभव विजय साबळे यांच्या मीडियावरती बऱ्याचशाच बातम्या पाहिल्या. त्या बातमीतून असं दिसण्यात आलं की इस्लामपूर नगरपालिकेत त्यांनी कळसच केलेला आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत इस्लामपूर नगरपालिकेतले पन्नास ठराव गायब केले आहेत. त्या पन्नास ठरावाच्या आधारे त्यांनी भ्रष्टाचार केल्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी त्याची तक्रार मी सांगली जिल्हा जिल्हाधिकारी सो यांच्याकडे केली. पहिली तक्रार त्यांच्याकडे केली ती सोळा एक दोन हजार चोवीसला केली. त्यानंतर दुसरी एक महिना वाट पाहिली व त्यानंतर चौदा दोन दोन हजार चोवीसला दुसरी तक्रार केली, तरी त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही. तरी जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती की वैभव विजय साबळे यांचे इस्लामपुरातली कारकीर्द, त्यांनी केलेले बेकायदेशीर ठराव गायब याची खातेनिहाय चौकशी होऊन त्याच्यावर योग्य तो फौजदारी गुन्हा दाखल करावा. तसेच त्यांनी जो केलेला ठराव गायब केलेल्याची माझ्याकडे यादी आहे, त्याप्रमाणे ही ठरावाची यादी आहे. त्यात स बरेचसेच जे ठराव आहेत ते बांधकाम स्वरूप बांधकाम विभागाचे आहेत. त्या बांधकाम विभागाच्या ह्याच्यातून त्यांना बराचसाच भ्रष्टाचार केल्याची केला आहे. तरी त्याची योग्य ती चौकशी होऊन त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
आपल्या परिसरातील वेगवेगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच एव्ही नाईन मराठीला सबस्क्राईब करा.